तर पुणे आणि मुंबईनंतर manoj jarange patil हे नाशिक दौऱ्यावरती जात आहेत. आज नाशिकमधून संभाजीनगरला रवाना होत आहेत. नाशिकमध्ये विविध ठिकाणी मनोज जरांगेंचे कार्यक्रम सुद्धा आहेत. मनोज जरांगेंसोबत काही किलोमीटर मराठा बांधव हे चालणार आहेत. तर मुंबई आणि पुण्यानंतर manoj jarange patil हे नाशिक दौऱ्यावरती असणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी कुशल पाटील. कुशल, manoj jarange patil Nashik दौऱ्यावरती असणार आहेत, हा दौरा नेमका कसा असेल?
अमित, खरं तर भुजबळांच्या बालेकिल्ल्यात manoj jarange patil यांचा हा दौरा होतोय. या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. खरं तर नाशिक जिल्ह्यातल्या 5 ते 6 तालुक्यांमध्ये manoj jarange जे ते आज जाणार आहेत. याच दरम्यान विविध ठिकाणी यांचे कार्यक्रम देखील आयोजन करण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. याच दरम्यान नाशिकच्या सप्तशृंगी देवीच्या ठिकाणी जाऊन ते दर्शन घेणार आहेत. त्याचबरोबर नाशिकच्या बागलाण असेल, मालेगाव असेल, नांदगाव असेल, कळवण असेल, दिंडोरी असेल, या दरम्यान यांचा दौरा जो आहे तो या ठिकाणी होणार आहे. एकूणच भुजबळांच्या बालेकिल्ल्यात हा दौरा होत असल्यामुळे नेमकं आता manoj jarange patil काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
नक्कीच कुशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.